जालना लोकसभेची निवडणूक रंगतदार, तर कोण होणार जालन्याचा खासदार? काय आहे ग्लोबल न्यूजचा सर्वे? पहा आमचा स्पेशल रिपोर्ट. ग्राउंडवरचा सर्वे, जालना लोकसभेतले मतदार काय म्हणतात? नुकताच जालना लोकसभेची निवडणूक पार पडली, मतदान झालंय. मात्र जालन्यात कोण निवडून येत आहेत, लवकरच या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून स्पष्ट होणार आहे. जालना लोकसभेत महायुतीचे उमेदवार Raosaheb Danve आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे यांच्यामध्ये मुख्य लढत होती. मात्र यावेळी मंगेश साबळे नावाचा अपक्ष उमेदवार तिसरा हुकुमी एक्का म्हणून समोर आलाय. जालना लोकसभा मतदारसंघातील गेल्या 25 वर्षापासून Raosaheb Danve हे खासदार होते. कार्यकर्त्यांचा दांडगा संपर्क, कार्यकर्त्यांना संबोधित करण्याचा वेगळा अनुभव, आपले कार्यकर्ते जपून ठेवायचे अशी दानवे यांची ओळख आहे. असा असला तरी यावेळी मतदार राजा ऐकायची मनस्थितीत नव्हता. दरम्यान जालना लोकसभेत एकूण 70% मतदान झालंय. जास्त मतदानाचा फायदा नेहमीच भाजपला होतोय असे काही राजकीय अभ्यासक म्हणतात. तर वाढलेला मतदान महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मिळेल असा देखील सूचक वक्तव्य जालन्यातील राजकीय अभ्यासकांनी केलेला आहे. मराठा आरक्षणाचा फटका दानवे यांना बसण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघातील M factor म्हणजे मराठा आणि मुस्लिम हे मतदान काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. जर जालना लोकसभेतील मतदारांना विचारला तर 41% लोक म्हणतात की डॉक्टर कल्याण काळे हे निवडून येतील, तर 39% लोक म्हणतात की Raosaheb Danve निवडून येतील, तर 8% मंगेश साबळे, 3% वंचित बहुजन आघाडी आणि 9% लोक इतर छोटे पक्ष आणि अपक्ष उमेदवाराचे नावाचा विचार करतात. याची आकडेवारी जर बघितली तर जालना लोकसभेत एकूण 13,61,217 इतकं मतदान झालंय. हे मतदान टक्केवारीनुसार जर बघितले तर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे 5,58,000 पेक्षा जास्त मते घेतील. भाजपचे उमेदवार Raosaheb Danve यांना 5,30,000 पेक्षा जास्त मते मिळतील, तर अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना 1,08,000 पेक्षा जास्त, तर वंचितचे उमेदवार प्रभाकर बकले यांना 40,000 पेक्षा जास्त, तर इतर छोटे छोटे पक्ष आणि अपक्ष सर्व अपक्ष उमेदवार मिळून 1,22,000 पेक्षा जास्त मते घेऊ शकतात. यात 28,000 पेक्षा जास्त मताने काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे निवडून येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. तर 4 जूनच्या निकालामध्ये काय चित्र बघायला मिळेल हे तर निकालानंतरच कळेल. तोपर्यंत पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी 24 जालना.